जबाबदारी पडली आहे. उद्या लय बहिणी आपल्या अगदो होतल्या. माझे गाववाल्याला, सरपंचाला हात जोडून विनंती आहे, लगानो ऐका रे एवढ्या बार. आज एफी फक्त दारूच्या व्यसनानं मरून गेलाय. उद्या दहा एफी जर मरायचं नसेल तर गावात दारू बंद करा. माझे सगळे गावाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. एपीला कुठला आजार नव्हता. एपी फक्त दारूच्या व्यसनात मरून गेलाय. एपीच्या मातीला हात लावून सगळ्यांनी शपथ घ्या, मी माझ्या गावातील दारू बंद करतो. आपल्या गावच्या सरपंचाचा आदर्श होऊ द्या, अकोल्याचा आदर्श सरपंच होऊ द्या. आपल्या शेजारचं मारापूर गाव आहे, त्या गावाचा सरपंच आदर्श झालाय. गावातली दारू त्या सरपंचाने बंद केली आहे. माझी एवढी हात जोडून सगळ्यांना कोपऱ्यापासून विनंती आहे, उद्या जर दुसरा एपी मरायचा नसेल तर गावातले दारू सगळे बंद करा. आणि आम्ही वाट बघतोय सर्व ते कुटुंब. आज दुपारपासून गावात एकही दारूला थेंब कोण विकणार नाही.
माझ्या भावाला कोणतंही व्यसन नव्हतं, फक्त दारूच्या व्यसनात माझा भाऊ मरून गेला. गाववाल्यांना व सरपंचांना हात जोडून विनंती आहे की गावातील दारू धंदे बंद करा, असं आवाहन मंगळवेढा तालुक्यातील अकोले येथील विनोद सरवदे या तरुणाने त्याच्या बंधू अनिल सरवदे यांच्या निधनाच्या तिसऱ्या दिवशी स्मशानभूमीत अस्थि विसर्जनाच्या कार्यक्रमात हात जोडून केले.